हॅलो फ्रेंड्स, DanceNFood चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मस्त असे मार्केटमध्ये जे मिळतात bounty chocolate ते घरच्या घरी कसे बनवायचे तर ते बघणार आहोत. त्यासाठी मी एक वाटी डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला दोन चमचे कंडेन्स मिल्क टाकायचं आहे. जर तुमच्याकडे कंडेन्स मिल्क नसेल तर तुम्ही मिल्क पावडर, दूध आणि थोडीशी साखर वाटून यामध्ये हे मिक्स करून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने मी कंडेन्स मिल्क टाकलेलं आहे. तर मला अजून एक चमचा यामध्ये कंडेन्स मिल्क टाकून मी हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला याला से शेप द्यायचा आहे. तर जसे bounty chocolate असतात ना त्या पद्धतीचा शेप मी याला देत आहे, तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीने मी याला छान असा शेप देऊन घेऊन घेत आहे, जेणेकरून हे दिसताना खूप छान दिसतील. तर अशा पद्धतीने मी हे सर्व बार करून घेत आहे. तर अशा पद्धतीने मी छान याला शेप देऊन घेत आहे. तर हे खूप छान होतात, टेस्टला तर खूप भारी लागतात. आणि हे चॉकलेट कसे झटपट बनतात, ते मिनिमम दहा मिनटात हे चॉकलेट बनतात आणि सेम मार्केटसारखेच बनतात. अशा पद्धतीने मी हे बार करून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीने सर्व बार मी हे करून घेतलेले आहेत. आता याला आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण मॅ जे मे कंपाऊंड होतं आहे याला मेल्ट करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी हे मी डार्क कंपाऊंड घेतलेलं आहे आणि मिल्क कंपाऊंड असे दोन्ही प्रकारचे घेतलेले आहेत. तर याला मी आता हे मेल्ट करून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी डबल बॉयलर पद्धतीने हे मिल्क कंपाऊंड मिक्स करून घेतलेलं आहे. तर हे आपले बारसुद्धा छान थंड झालेले आहेत, तर ते काढून घेऊया. आणि हे आपलं चॉकलेटसुद्धा छान मेल्ट झालेलं आहे. हे आता चॉकलेट बार आपण या चॉकलेटमध्ये टाकून डीप करून घ्यायचे आहेत. जर तुम्ही हे बार फ्रीजमध्ये ठेवले नसतील तर आपण ज्यावेळी कोटिंग करतो चॉकलेटचं त्यावेळी हे तुटतात, म्हणून याला कंपल्सरी तुम्ही फ्रीजमध्ये ठेवूनच हे मी चॉकलेट लावून घ्या. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी हे चॉकलेट लावून घेत आहे. तर हे झटपट बनतात, तर आणि लहान मुलांना तर हे चॉकलेट खूप आवडतात. तर अशा पद्धतीने मी सर्व चॉकलेटला ते कोटिंग करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता सर्व चॉकलेटला मी हे कोटिंग करून घेतलेलं आहे. आता एक आपण पाच मिनिटासाठी याला फ्रीझरमध्ये ठेवणार आहे. मी थोडंसं डेसिकेटेड कोकोनट यावरती असं डेकोरेशनसाठी म्हणून टाकलेलं आहे. आता याला पाच मिनटं आपण फ्रीझरला ठेवणार आहे. पाच मिनटानंतर तुम्ही बघू शकता हे आपले bounty chocolate मस्त असे तयार झालेले आहेत आणि हे मी प्लेटमध्ये काढून घेत आहे. हे खूप छान होतात, जसे मार्केटमध्ये मिळतात ना bounty chocolate तशा पद्धतीचे हे bounty chocolate होतात. माझ्या मुलांना तर हे चॉकलेट खूप आवडतात, लहान मुलांना तर हे bounty chocolate खूप आवडतात, म्हणून आपण त्यांच्यासाठी म्हणून हे बाऊंटी चॉकलेटची रेसिपी तुम्ही ट्राय करू शकता. तर अशा पद्धतीने हे सर्व bounty chocolate मी तयार करून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता किती मस्त असे तयार झालेले आहेत. तर तुम्हाला एक चॉकलेट मी तोडून दाखवते की आपला हा bounty chocolate किती मस्त असा तयार झालेला आहे. बघा किती मस्त झालेला आहे. तर ही तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करा. तर अशा छान छान रेसिपीसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघू शकता.